नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा शहरात पोलिसांची मोठी कारवाई, एक्केचाळीस धारदार तलवारींसह एक आरोपी अटकेत. नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खामगाव अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा भा ओ से यांच्या मार्गदर्शनाखाली व थेट नेतृत्वाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा आणि अपोअ कार्यालय खामगाव येथील अधिकारी अंमलदारांच्या संयुक्त कारवाईतून नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथे मोठ्या प्रमाणावर अवैध शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार शाहीन कॉलनी येथील शेख वसीम शेख सलीम, वय तेहत्तीस वर्षे, हा धारदार तलवारी विक्री करण्यासाठी आपल्या राहत्या घरातून पल्सर मोटारसायकलवरून बाहेर पडणार होता. त्यानुसार पथकाने शाहीन कॉलनी परिसरात सापळा रचला. दरम्यान आरोपी शेख वसीम हा त्याच्या पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एन बावीस सत्याहत्तर वर पांढऱ्या पोत्यात मोठा गठ्ठा ठेवून बसण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला पकडले. तपासणीदरम्यान त्या पोत्यातून तब्बल एक्केचाळीस धारदार तलवारी मिळाल्या. या तलवारींवर "सिरोही की सुप्रसिद्ध तलवार, शंभर साल वॉरंटी" अशी कोरलेली अक्षरे होती. प्रत्येक तलवारीची लांबी ब्याऐंशी सेंटीमीटर असून पात्याची लांबी सत्तर सेंटीमीटर, मुठ बारा सेंटीमीटर व रुंदी चार सेंटीमीटर आहे. या कारवाईत तलवारींसह काळ्या रंगाची पल्सर एकशे पंचवीस सी सी मोटारसायकल, किंमत ऐंशी हजार रुपये, विवो कंपनीचा चॉकलेटी रंगाचा मोबाईल फोन, किंमत वीस हजार रुपये, अशा प्रकारे एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी शेख वसीम शेख सलीम याला अटक करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. संयुक्त कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार पुढीलप्रमाणे: अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा भा पो से, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अपोअ कार्यालय खामगाव सचिन पाटील, पोलीस कॉन्स्टेबल, अपोअ कार्यालय खामगाव शिवशंकर वायाळ, बन नंबर बावीसशे छत्तीस, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा अविनाश जायभाये, पोहेको, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा चाद शेख, बन नंबर चारशे अठ्ठ्याहत्तर, पोहेको, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा गणेश पाटील, बन नंबर दोन हजार अठरा, पोलीस कॉन्स्टेबल, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा, बन नंबर अकराशे त्रेसष्ट. या कारवाईचे संपूर्ण नियोजन पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी केले होते. या कारवाईमुळे नांदुरा शहरातील एक मोठा अवैध शस्त्रसाठा जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले असून.
स्थानिक गुन्हे शाखेच्या दक्षतेचे व गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नांचे कौतुक होत आहे.
वीस ऑगस्ट रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की काही शहरामध्ये, नांदुरा, पर्टिक्युलरली नांदुरामध्ये काही तलवारी त्या ट्रान्सपोर्ट होऊन त्या एका ठिकाणी येणार आहेत म्हणून. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही पहिली तात्काळ अपर पोलीस अधीक्षक खामगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी आंबुलकर आणि इतर अधिकारी यांना तात्काळ आम्ही माहिती दिली व त्या माहितीच्या अनुषंगाने विविध पथकं फॉर्म करण्यात आले. त्यामध्ये स्वतः त्या पथकांचे नेतृत्व आमचे अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब यांनी केलेलं आहे व त्यात इतर दोन अधिकारी व चार अंमलदार असं एक संयुक्त पथक आम्ही फॉर्म केले होते. जी माहिती मिळाली त्या माहितीच्या अनुषंगाने या तत्काळ दखल घेऊन कारवाई करण्यात आली व संशयित इसम होता त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचे नाव शेख वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुराचा आहे. तो मोटरसायकलवरून या एक्केचाळीस तलवारी घेऊन बाळ बाळगत होता व त्या बाळगत असताना आम्हाला तो आढळून आला. सदरच्या पथकाने तात्काळ कारवाई केली आहे व त्याला ताब्यात घेतलेलं आहे व त्याच्या जवळून आपण एक्केचाळीस तलवारी या हस्तगत केलेल्या आहेत. यात फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई चालू आहे.
तर सध्या एक आरोपी किती आहेत सर?
सध्या एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे.
सर, या आरोपीवर इतर सर या आरोपीवर आधी काही गुन्हे दाखल होते का?
पुढील कायदेशीर
गुन्हे गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे?
त्याची जी हिस्ट्री आहे ती चेक करत आहोत.
जिल्हाधिकारी महोदयांनी अ, शांतता समितीची सभा घेतली बुलढाण्यामध्ये आणि एकोप्याने राहा अशा प्रकारचं एक त्यांनी आवाहन केलं. तर आज अ, या पार्श्वभूमीवर एक कारवाई झाली. काय आणखी?
या या कारवाईची बातमी आम्हाला आधीच भेटली होती, त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावरती पथक फॉर्म केलेले होते.
आगामी काळात साहेब सण उत्सव आहे, ही कारवाई फार झाली. याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्या शहरामध्ये जर एवढा मोठं जर प्रमाण आहे, आणखी काही आपल्या उपक्रम पाहिजे असेल तर आणखी होईल त्याच्यापुढे, कारण गणपती आहे, देवी आहे, नवरात्र आहे, सण उत्सव आहे मोठमोठे आता त्याच्यानंतर.
जसं आपल्याला माहिती मिळेल आपण कारवाई करत आहोत. तसंही पोलीस दक्ष आहे, वेळोवेळी त्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. Thank you so much, धन्यवाद. वीस ऑगस्ट रोजी आम्हाला गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली होती की असं एक एक इसम संशयित इसम काही हत्यार अवैध हत्यार बाळगत आहे बाळगून त्याचं तो गावामध्ये येणार आहे. या अनुषंगाने आम्ही ही माहिती तात्काळ आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अंबुलकर व खामगाव विभागचे जे अपर पोलीस अधीक्षक आहेत श्रेणिक लोढा साहेब त्यांना ही माहिती दिली होती. त्यांनी या माहितीवरून त्यांचे दोन ते तीन पथक त्यांनी फॉर्म केले होते आणि सोबत दोन अधिकारी आणि चार अंमलदार घेऊन त्यांनी त्या संबंधित संशयित इसमाला, ज्याचे नाव शेख वसीम शेख वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुरा येथील आहे, त्याला अवैध हत्यारासह त्याच्या मोटरसायकलवर त्याला ताब्यात घेतलेले आहे, पकडलेले आहे. या संदर्भाने आपल्या नांदुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
एकूण किती तलवारी होत्या आणि त्याची अमाऊंट किती आहे?
एकूण एक्केचाळीस तलवारी आपल्याला भेटलेल्या आहेत, अवैध तलवारी, आणि सोबत त्याची मोटरसायकल आणि मोबाईल असं एकूण मुद्देमाल एक लाख ब्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे.
Thank you.